नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाने बांधकाम क्षेत्रातील कामगारांसाठी एक खास योजना सुरू केली आहे, मोफत गृहोपयोगी भांडी संच वितरण योजना. या योजनेचा उद्देश म्हणजे कामगारांच्या घरकामासाठी लागणारी भांडी मोफत देऊन त्यांचं जीवनमान उंचावणं. माहिती आवडली का? तर लगेच व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत सांगा. या योजनेसाठी पात्र ठरण्यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. लाभ घेण्यासाठी तुम्ही महाराष्ट्राचे निवासी असणं गरजेचे आहे. तसेच महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम मंडळात तुमची नोंदणी झालेली आणि अद्ययावत असावी लागते. वय अठरा ते साठ वर्षांच्या दरम्यान असणंही आवश्यक आहे. शिवाय मागील नव्वद दिवसात केलेल्या कामाचं प्रमाणपत्र द्यावं लागतं. जर हे निकष योग्य वाटले तर लाईक नक्की करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये "मी पात्र आहे" असं लिहा. या योजनेअंतर्गत कामगारांना तब्बल तीस वस्तूंचा किचन सेट मोफत मिळतो. यामुळे मोठी आर्थिक बचत होईल आणि जीवनशैलीतही बदल होईल. तुम्हाला ही योजना उपयोगी वाटते का? तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत सांगा. अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. योजनेसाठी महा B O C W dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. नोंदणी क्रमांक वापरून अर्ज भरावा लागतो आणि आवश्यक कागदपत्र अपलोड करावी लागतात. तसेच तुम्ही ऑफलाईन अर्ज जवळच्या कामगार कार्यालयात देऊ शकता. त्यानंतर बायोमेट्रिक पडताळणी आणि कागदपत्रांची तपासणी केली जाते. जर प्रक्रिया समजली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये "अर्ज करणार आहे" लिहा. या योजनेअंतर्गत कामगारांना तब्बल तीस वस्तूंचा किचन सेट मोफत मिळतो. यामुळे मोठी आर्थिक बचत होईल आणि जीवनशैलीतही बदल होईल. तुम्हाला ही योजना उपयोगी वाटते का? तर व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत सांगा. अर्ज करण्याची प्रक्रिया खूप सोपी आहे. योजनेसाठी महा B O C W dot in या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करू शकता. नोंदणी क्रमांक वापरून अर्ज भरावा लागतो आणि आवश्यक काही कागदपत्र अपलोड करावी लागतात. तसेच तुम्ही ऑफलाईन अर्ज जवळच्या कामगार कार्यालयात देऊ शकता. त्यानंतर बायोमेट्रिक पडताळणी आणि कागदपत्रांची तपासणी केली जाते. जर सूचना समजल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये "माहिती उपयोगी आहे" असं लिहा. भांडी संचामध्ये काय काय मिळणार? तर प्रेशर कुकर, कढई, पातेल्या, ताटं, वाट्या, ग्लास, मसाल्याचे डबे, परात, तवा, चमचे, चाकू, बादली, खराटा आणि अजून बरंच काय. यातली कोणती वस्तू तुम्हाला सर्वात जास्त आवडते? तर लाईक करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये नाव नक्की लिहा. तर मित्रांनो, अशी आहे ही मोफत भांडी संच योजना. योजनेचा लाभ घ्या आणि माहिती इतरांपर्यंत पोहोचवा. लाईक करा, सबस्क्राईब, फॉलो करा आणि कमेंटमध्ये "जय महाराष्ट्र" लिहून आपला पाठिंबा द्या.